आचरा कणकवली रस्त्यावर त्रिंबक बगाडवाडी येथे राहणारे केंद्रप्रमुख राजेंद्र प्रसाद गाड सर यांच्या घरात भरदिवसा गुरुवारी सकाळी घराचा मागील दरवाजा फोडून चोरट्यांनी घरातील कपाटे फोडून कपाटातील वेगवेगळ्या भागात ठेवलेली अंदाजे पंचवीस हजार रुपये रक्कम आणि कपाटातील बनावट दागिने चोरण्याची घटना उघड झाली आहे. घटनास्थळी आचरा पोलीस दाखल झाले होते. गुरुवारी सकाळी साडेआठच्या दरम्यान सौ रुचिरा गाड या बैठकीला तर पावणे नऊच्या सुमारास राजेंद्र प्रसाद गाड सर हे शाळेत गेल्याचा फायदा उठवीत चोरट्यांनी घराचा मागील दरवाजा फोडून घरातील ऐवजावर डल्ला मारण्याचे दिसून येत होते. बैठकीवरून सकाळी अकराच्या सुमारास घरी आलेल्या सौ रुचिरा गाड यांच्या ही घटना निदर्शनास आली. त्यांना घराचा मागील दरवाजा सताड उघडा ठेवून घरातील दोन्ही कपाटे फोडून सर्व सामान अस्ताव्यस्त पसरल्याचे दिसून आले. याबाबत पोलीस पाटील सीताराम सकपाळ यांनी आचरा पोलीस स्टेशनला खबर देताच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप पवार, उपनिरीक्षक चोरगे, पोलीस कर्मचारी मनोज चव्हाण, महिला पोलीस कर्मचारी तांबे घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. त्रिंबक सरपंच किशोर त्रिंबककर, उपसरपंच आशिष बागवे, ग्रामसेविका माधुरी कामतेकर, तलाठी शेजवळ, पोलीस पाटील सीताराम सकपाळ, सारंगी चव्हाण, गणेश गोसावी, सीमा घाडीगावकर, आचरा पोलीस पाटील जगन्नाथ जोशी, विठ्ठल धुरी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित झाले होते. पोलीस पाटील व ग्रामस्थांनी घराच्या आजूबाजूचा परिसरात शोध घेतला होता, पण चोरटे आढळून आलेले नाहीत. चोरटे दगडी कंपाऊंडवरून उडी मारून आल्याचा घराच्या पॅसेजमध्ये आलेल्या ओल्या मातीवरून अंदाज व्यक्त केला जात होता. यात महिला आणि पुरुष चपलांचे ठसे असल्याचे ग्रामस्थांकडून बोलले जात आहे. भरदिवसा वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे आचरा परिसरात मात्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
आज सकाळी मी आठ आठ पंचेचाळीसला घरातून लॉक करून बाहेर गेलेलो. मी शाळेत गेलो. माझी मिसेस सकाळी साडेआठ वाजता बैठकीला गेली होती. मी गेल्यानंतर बरोबर साधारणपणे दहा पन्नासच्या दरम्यान माझी मिसेस ज्यावेळी घरी आली, समोरचा दरवाजा उघडून आत आली आणि बघितलं तर घरातलं दोन्ही रूममध्ये विस्कटलेलं होतं, कपाट फोडलेलं दिसलं. आतमध्ये जाऊन चाचपणी केली असता आतील जी कॅशचा बॉक्स होता तो कॅश त्याच्यातील गायब होती. तसंच एका पाकिटामध्ये साधारणपणे बारा हजार रुपये होते, ते पण गायब होते. काही खोटे दागिने होते पेंटेक्सचे, तो बॉक्स उघडलेला होता आणि त्याच्यातील दागिने गायब आहेत.
इतर मौल्यवान वस्तू होती त्याची पिशवी काढून बाहेर फेकलेली होती. लॅपटॉप काढून बाजूला ठेवलेला होता. अशा प्रकारचं चित्र दिसलं. त्यानंतर मिसेसने मला फोन केला आणि आम्ही साधारणपणे दहा मिनिटात सगळे लोक आले. या गावचे पोलीस पाटील पण आले होते आणि त्यांनी सगळी पाहणी करून ताबडतोब पोलिसांना इन्फॉर्म केलेलं आहे आणि पोलीस येऊन आत्ता पाहणी करून गेलेले आहेत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.